मी स्वप्नील ठाकूर, अ, दत्तगुरु जयंती उत्सव समितीचा अध्यक्ष.
तर अ, नमस्कार स्वप्नीलजी. अ, आपण अ, द- दत्त जयंती जो उत्सव साजरा करताय त्याला साधारण किती वर्ष झाले आणि हे ना चालू करण्यामागचं उद्दिष्ट काय होतं?
उद्या या दत्तगुरु जयंती उत्सवला साजरा करण्याला आम्हाला बारा वर्ष झाली आहे, बारा वर्ष झाली आहे. आणि साजरा करण्याचं असं आहे की आम्ही मित्र तीन असे, मी दत्तभक्त, मी जायचो मठात मुंबई सेंट्रलला. माझ्या पण मनात असं यायचं की मी पण दत्तगुरु जयंती उत्सव माझ्या एरियामध्ये करू. तर माझा मित्र प्रशांत अ, प्रशांत हळंदे, माझा दुसरा मित्र श्रीधर अ, अ, श्रीधर अ, अ, आणि मी, आम्ही दोघांनी तिघांनी मिळून असं एक केलं की आपण आपल्या एरियामध्ये आपल्या लोकांना दत्तांबद्दल काहीतरी सम- सांगायचं, त्यांचं काय आहे ते आपण कळवायचं.
हा.
मग ते कसं चालू आहे, तर दत्तगुरु जयंती उत्सव हे साजरा करूया, त्याच्याने सगळ्यांना कळणार पण दत्तगुरु जयंती उत्सव काय. मग आम्ही सगळ्यांनी मिळून मित्र एकत्र येऊन आम्ही अ, आपल्या आमच्या एरियामध्ये आम्ही बघतो योगेश्वरीमध्ये दत्तगुरु जयंती होतं, पण या बाजूला दत्तगुरु जयंती होत नाही. तर आमचा असं झालं की आपण छोटं नाव असो, आपण ग्रुपली काही असो, आपण दत्तगुरु जयंती साजरा करूया. ते आता आम्ही कंटिन्यू पहिले छोटं होतं, आता हे आणि तुम्ही बघा आता सपाट मोठा भंडारा आम्ही करतो. एका दिवसामध्ये सगळ्या दत्तगुरु जयंती आहे आणि पालखी सकाळ आम्ही सगळं साजरा करतो.
तर पालखी असते आणि भंडाराही ठेवता तुम्ही?
हो, एका दिवसाचा पालखी भंडारा हे सगळं.
तरी साधारण इथे किती लोक जेवण जात असतील?
अं, कमीत कमी अगोदर तर इकडे पाच एक हजार माणसं अक्षरशः तिथपर्यंत लाईन व्हायचं, आता इथपर्यंत झालं. ह्या आता कमीत कमी तीन साडेतीन चार तीन हजार साडेतीन हजार माणसं इकडे जेवतात. आता इंदिरा कॉम्प्लेक्स येतो जेवण.
ओके, म्हणजे थोडक्यात तुम्हाला दत्तगुरूंचा साक्षात अ, एक आशीर्वाद भेटलाय त्या सर्व.
आशीर्वाद भेटलाय की मनातली कम- अं, मनोकामना होती त्यांनी मला माझी पूर्ण केली आणि आता ही करतोय तो.
हा. हा.
तर एक माझं त्यांच्यावर मोठी आस्था आहे.
ओके.